राज्यात सध्या आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध आश्वासने, विकास कामे, भेटीगाठी, मतदारसंघात जाऊन सभा घेणे सुरू झाले आहे. असेच शिंदे गटाच्या शिवसेनेचे मागाठाणे विधानसभा मतदारसंघातील आमदार prakash surve हे एका कार्यक्रमाला गेले होते. त्यावेळी त्यांनी केलेल्या एका वक्तव्याने नव्या वादाला सुरुवात झाली आहे. उत्तर भारतीय समुदायाच्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी सुर्वे यांनी हे वक्तव्य केल्याचे बोलले जात आहे. परंतु सुर्वे यांनी नेमकं काय वक्तव्य केलं आहे, त्यांच्या वक्तव्यामुळे इतकी चर्चा का होत आहे, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal Time Maharashtra. Prakash Surve हे मागाठाणे विधानसभातील एक महत्त्वाचे नाव आहे. prakash surve हे शिंदे गटाचे आमदार आणि प्रमुख नेते आहेत. त्यामुळे त्यांनी केलेले वक्तव्य हे जबाबदारीचे आणि तितकेच महत्त्वाचे मानले जाते. परंतु अलीकडेच त्यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एका सभेत उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी मराठी भाषेला आई आणि उत्तर भारताला मावशी म्हणून संबोधले आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, माय मरो मावशी जगो, त्यालाच अनुसरून एक वेळ आई मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे, कारण मावशी जास्त प्रेम करते, असे विधान prakash surve यांनी केले आहे. यामुळे अमराठी मतदार आकर्षित होतील यासाठी हा प्रयत्न असल्याचे आता बोलले जात आहे. तसेच या कार्यक्रमात उत्तर भारतीयांच्या योगदानाबाबत बोलताना आमचं आणि उत्तर भारतीयांचं नातं खूप जुनं आहे असेही ते म्हणाले. त्यांचे हे वक्तव्य मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. मुंबईत अमराठी, विशेषतः उत्तर भारतीय मतदारांची संख्या मोठी आहे आणि ती निर्णायक ठरू शकते. यापूर्वीही सुर्वे यांनी विविध वादग्रस्त विधानं केली आहेत. मात्र हे नवे वक्तव्य मराठी अस्मितेशी थेट संबंधित असल्याने आता याचे पडसाद अधिक उमटण्याची शक्यता आहे. प्रकाश सुर्वेंच्या या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. अनेक पक्षांनी सुर्वेंच्या विधानाचा तीव्र शब्दांत निषेध व्यक्त केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते यशवंत किल्लेदार यांनी हिंदी प्रेमाची उकळी फुटली, मराठी भाषेची करून विटंबना असे म्हटले आहे. तर मराठी एकीकरण समितीसारख्या संघटनांनीही या वक्तव्याचा निषेध केला आहे. समितीचे सदस्य प्रदीप मुसे यांनी एक ट्विट केले आहे, काय ते पाहूया. त्याचप्रमाणे मनसे नेते अमित ठाकरे यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते देखील काय म्हणाले ते पाहूया.
माफी मागितली म्हणजे आई मरू दे पण मावशी नाही, आणि आई म्हणजे मराठी माणसं आणि मावशी म्हणजे उत्तर भारतीय, हेच म्हणणं होतं ना मला वाटतं. त्या अतिशय लाजीरवाणी आणि लाचार गोष्ट आहे.
एका आमदारांनी असं वक्तव्य करणं.
एका शिवसैनिकांची.
आणि माफी मागितली, माफ करणं हे माझ्या हातात नाही आहे, हे आपल्या मराठी माणसांच्या हातात आहे. त्याच्यामुळे निवडणुकीतच कळेल त्यांना किती माफ केलं आणि नाही केलं. कोणाचंही वक्तव्य असेल, हे आमच्या पक्षातल्या लोकांनी केलं असतं तरी लाजीरवाणं होतं.
आता या सगळ्या प्रकरणावर Prakash Surve यांनी माफी मागत मला तसे म्हणायचे नव्हते असे स्पष्ट केले आहे. मात्र Prakash Surveंचे हे वक्तव्य महाराष्ट्रातील भाषिक राजकारणाला एक नवे वळण देऊ शकते. मुंबई महापालिका निवडणुकीत अमराठी मतदार निर्णायक असले तरी मराठी अस्मितेचा मुद्दा नेहमीच प्रभावी ठरतो. दरम्यान आता या प्रकरणावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.